तुम्ही आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, स्त्रियांनी ही काळजी घ्यायची आहे आपल्या शरीराची, सर्वांनीच घ्यायची. आपल्या घरामध्ये स्त्री जी आहे ही आपल्या घरामधली प्रमुख असते, म्हणजे जी स्त्रीवर डिपेंड सर्व, जे काही स्त्रियांनी समजा आपल्या आरोग्याची स्वतःची काळजी घेतली तर पूर्ण आपल्या कुटुंबाची सुद्धा काळजी घेऊ शकते. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, आता आपल्याला रोज संध्याकाळी आपल्याला कोमट जे ते तेल आहे, खोबऱ्याचं तेल असो किंवा तुम्ही कोणतं तुमच्याकडे जे असं अवेलेबल असेल ते, त्या तेलाने आपल्या शरीराला काही का होईना आपल्याला थोडंसं जरा त्याच्यामध्ये, किंवा आपण तुम्हाला मागे सांगितलंच आहे कालच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही गावठी तूप जे आहे तर ते गावठी तूप आणून, म्हणजे आपलं घरी साजूक तूप म्हणजे असं बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जर का 50 ग्रॅम जर तूप असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे आपले 2 चमचे आपल्याला त्याच्यामध्ये त्रिफळा चूर्ण टाकायचं आहे आणि बदाम टाकायचे आहे 7, आणि ते आपल्याला रोज कोवळ्या उन्हामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे आपल्या शरीराला डी जीवनसत्व हे मिळणं फार आवश्यक असतं, स्त्रियांना तर आवश्यक आहे, मुलांना सुद्धा. तर आपण ते रोज आपण ते उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि रोज संध्याकाळी झोपताना ते त्रिफळा चूर्ण जे आहे ते आपल्या डोळ्यांना पण लावायचं आहे, डोळ्यांना लावायचं आहे, आपल्या नाकामध्ये सोडायचं आहे आणि आपल्या नाभीमध्ये पण आपल्याला सोडायचं आहे. आणि पहा ते तुम्ही काय फरक झाला, म्हणजे आपल्या डोळ्याचा, म्हणजे आपल्या डोळ्याचा नंबर जो असेल चष्म्याचा, किंवा आपल्याला खाली आपल्याला म्हणजे दिसत नसेल, किंवा आपल्या आपण जे तूप खातो, आता आपण घरी बनवलेलं साजूक तूप खातो, तर त्याच्याने आपल्याला म्हणजे फक्त आपल्या शरीराला म्हणजे म्हणजे चरबी वाढते, आपल्याला जास्त म्हणजे फायदा कसा, आपण जे आपल्या नाभीमध्ये सोडलं तर आपल्याला त्याचा काय फायदा भेटतो ते तुम्ही अनुभवणार आहात. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही स्वतः करताल तर तुम्हाला तो अनुभव येणार आहे. आणि दुसरं असं की आपण जेवण झाल्यानंतर सगळेजण असं जेवण झाल्यानंतर फिरायला जातात, बाहेर शतपावली करतात, तर ते फिरायला न जाता जे आपल्या शरीराला प्रत्येक शरीराचे म्हणजे आवड आपल्या रक्ताचा पुरवठा व्हावा किंवा आपण जेवलेलं आपल्याला पचन व्हावं यासाठी आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस चालतो, शतपावली करतो, तर फक्त आपल्या पायांपर्यंतच आपल्या रक्ताचा पुरवठा होतो, आपल्या पूर्ण शरीराला होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो करून जेवण झाल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवाला आपल्याला रक्ताचा पुरवठा होणार आहे आणि पचन सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे आपण शक्यतो करून जेवण झाल्यानंतर आपल्याला 5 मिनिटं वज्रासनमध्ये हे अवश्य बसायचं आहे आणि सावकाश श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे.
तुम्हाला फरक जाणवेलच. आणि दुसरं असं, ज्यावेळेस आपण आंघोळ करतो, आंघोळीला बसतो, आपल्याला नंतर आता आपण रात्री आपण नाभीमध्ये आपल्याला तेल तर सोडायचं आहे किंवा तुम्ही तूप मी सांगितल्याप्रमाणे ते सोडल्यानंतर आपण ज्यावेळेस आंघोळीला बसतो तर आंघोळीला बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं, नाभीमध्ये आपल्याला पाणी पहिले प्रथम आपल्याला पाणी सोड म्हणजे असं या ठिकाणी आपल्याला पाणी सोडायचं आहे नाभीवर, नंतर आपल्या खांद्यावर, नंतर पाठीवर. तर का आपला आणि नंतर आपल्या पाठीवर सोडल्यानंतर आपला जे दिवसभराचा जो थकवा आहे तो आपला थकवा गायब होणार आहे. आणि तुम्ही करून बघा, ह्याप्रमाणे जर आपण रोज नित्य त्यामुळे आंघोळ केली तर आपल्याला दिवसभराचा म्हणजे आपण जे काम करतो तर तो स्ट्रेस सर्व निघून जाणार आहे. आणि दुसरं असं, स्त्रियांना जर हा प्रॉब्लेम येतो 40 नंतर, तर काय आहे, आपण ज्यावेळेस शिंकतो त्यावेळेस आपल्याला बाथरूम म्हणजे आपल्याला लघवी लागते आणि ज्यावेळेस आपण हसतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला कोणाला डायपर्स वगैरे घ्यावं लागतात. ते करू नये म्हणून त्याचे ते आसनं आहे, तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर ते कुठले आसनं आहे, आपण याप्रमाणे बसल्यानंतर 5 मिनटं तरी ह्या 5 मिनटं करायचं आहे. तुम्ही शक्यतो करून सकाळ संध्याकाळ दुपार ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण याप्रमाणे करायचं आहे. आपल्या ज्या किडण्यांचे आरोग्य हे चांगलेच राहणार आहे, आपले रक्तपुरवठा सुद्धा चांगला होणार आहे. आणि याप्रमाणे.